महाराष्ट्र राज्यातील आध्यात्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक परंपरा जोपासणारा तसेच निसर्गाचं भरभरून वरदान लाभलेला, वाल्मिक ऋषींचं वास्तव्य असणारं आणि श्रीरामपुत्र लवकुश यांचं जन्मस्थळ समजलं जाणारं पवित्र आजोबा पर्वताचं ठिकाण, तसेच शिवगर्भ संस्कार भूमीचा इतिहास सांगणारा माहुलीगड या साऱ्यांचा समावेश शहापूर विधानसभा क्षेत्रामध्ये होतो. सह्याद्रीच्या कड्याकपारींना साथ घालत भातसा, काळू, शाई, गारगाई, पिंजाळ, भारंगी, वैतरणा आणि तानसा या नद्या यात शहापूर विधानसभा क्षेत्रात वाहतात. श्री क्षेत्र तिळसेश्वर, खंडोबाची शेलवली, टाकीपठार, ढाकणेश्वर, नंदकेश्वर, चेरवली मठ आणि मानस मंदिर यांसारखी तीर्थक्षेत्र या शहापूर क्षेत्राच्या धार्मिक परिचयाला आणखी समृद्ध करतात. यात शहापूर विधानसभा क्षेत्राला धरणांचा तालुका म्हणून देखील ओळखलं जातं. चोंढा विद्युत प्रकल्पासोबतच मुंबईची तहान भागवणाऱ्या भातसा, तानसा, वैतरणा या धरणांचा समावेश यात शहापूर विधानसभा मतदारसंघात होतो. घनदाट वनसंपत्ती आणि निसर्गाची पूजा करणारी आदिवासी संस्कृती ही शहापूरची ओळख. प्रत्येक गोष्टीत योग्य निर्णय घेणाऱ्या शहापूर विधानसभा मतदारसंघातील सुजाण मतदारांनी विधानभवनात आपलं नेतृत्व करण्यासाठी विद्यमान आमदार श्री दौलतजी दरोडा यांना कौल दिला. सन एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिल्यांदा निवडून आलेल्या दौलतजी दरोडा साहेबांनी आपल्या आमदारकीचा पहिला काळ विकास कामांनी अक्षरशः गाजवला आणि त्याचीच पुनरावृत्ती श्रीमान दौलतजी दरोडा साहेबांच्या माध्यमातून आजही होताना आपल्याला दिसून येते. आपण ज्या मायबाप जनतेचं नेतृत्व करत आहोत त्या जनतेचं आयुष्य सुखमय आणि समृद्ध करण्यासाठी विकास कामांच्या माध्यमातून रोजगार व सुविधा उपलब्ध करण्यासाठी आमदार सन्माननीय दौलतजी दरोडा अधिकाधिक प्रयत्नशील असल्याचं आपणास ठळकपणे दिसून येतं. दरोडा साहेबांच्या अथक प्रयत्न व सातत्याच्या पाठपुराव्यातून तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या सहकार्यक्षम भूमिकेच्या बळावर मागील तीन वर्षांपासून यात शहापूर विधानसभा मतदारसंघामधील विकास कामांना चालना मिळत आहे. शहापूरकरांसाठी अल्पसंख्याक विकास विभाग, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना, ग्रामीण भागाच्या मूलभूत सुविधांकरता असणाऱ्या ग्रामविकास विभाग, आदिवासी विकास, त्याचबरोबर नाबार्ड योजना अशा विविध शासकीय योजना आणि विभागांच्या माध्यमातून आमदार दौलतजी दरोडा यांच्या प्रयत्नातून आणि महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या ॲन्युइटी प्रकल्प माध्यमातून शहापूर तालुक्यातील राज्यमार्ग व प्रमुख जिल्हा मार्गांची दर्जोन्नती करण्यात आली आहे. शहापूर विधानसभा मतदार क्षेत्रातील मोखाडा, कसारा, वाशाळा, डोळखांब, टोकावडे रस्ता, शहापूर शेणवा डोळखांब ते चोंढे रस्ता, शेणवा किन्हवली देहेरी रस्ता, कांबारे पिवळी वाशिंद रस्ता. जिल्हा नियोजन समिती ठाणे यांच्या पर्यटन क्षेत्र विकास निधीतून मंजूर आणि प्रगती पथावरील कामं. माहुली किल्ला येथे प्रवेशद्वाराचं बांधकाम, वेगाव येथील वैतरणा घाटाचं बांधकाम आणि सुशोभीकरण, कुंदन धबधबा येथे आर्च ब्रिज व घाटाचं बांधकाम, चेरवली मठाचं सुशोभीकरण आणि पायाभूत सुविधांची उभारणी, भारंगी नदीकाठी उद्यानाचं बांधकाम आणि जॉगिंग ट्रॅकची निर्मिती. महाराष्ट्र शासनाच्या अर्थसंकल्प दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस योजनेअंतर्गत पूर्ण आणि प्रगती पथावर असलेली कामं. धसई सारंगपुरी कोठारा ते डोळखांब या प्रमुख जिल्हा मार्गावरील मोठ्या पुलाचं बांधकाम, साकडबाव चांग्याचा पाडा घोड्याचा पाडा ते किसळ रस्ता या रस्त्यावरील पुलाचं बांधकाम, धसई सारंगपुरी ते डोळखांब या मार्गाचं रुंदीकरण आणि मजबूतीकरण, साकुर्ली गुंडे मेर्दी मोर्शी या रस्त्यावरील पुलाचं बांधकाम, चिंध्याची वाडी कोथळा कलभोंडा या मार्गाचे नूतनीकरण आणि डांबरीकरण तसेच या रस्त्यावरील पुलाचं बांधकाम. शहापूर विधानसभा क्षेत्राच्या हद्दीत येणाऱ्या देसाई तिळसा सोनाळे बेलवट टेंभा हा रस्ता तयार करणं, मलवाडा पीक गारगाव रस्ता तयार करणं, वरसाळे नवापाडा या जोड रस्त्यावरील पुलाचं बांधकाम. महाराष्ट्र शासनाच्या नाबार्ड योजनेअंतर्गत पूर्ण झालेली व प्रगती पथावर असलेली कामं. वाशिंद शेरे शेंद्रुण किन्हवली सो कोचरे हा प्रमुख जिल्हा मार्ग आणि या मार्गावरील पुलाचं बांधकाम, दहिवली टेंभरे या ग्रामीण रस्त्यावरील पुलाचं बांधकाम, खैरे सारंगपुरी या ग्रामीण रस्त्यावरील पुलाचं बांधकाम, खर्डी टेंभा बेलवड या राज्यमार्गावरील पुलाचं बांधकाम. आदिवासी क्षेत्र विकास निधी अंतर्गत पूर्ण झालेली व मंजूर कामं. भातसानगर येथील एकलव्य निवासी वसतिगृह आणि आश्रमशाळा यांची उभारणी, सुसरवाडी येथील मुलींच्या वसतिगृहाची निर्मिती, पिवळी येथील मुलींच्या वसतिगृहाची उभारणी, शिरोळ येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेचे आदर्श आश्रमशाळेमध्ये रूपांतर करणे. पाणी पुरवठा योजनेअंतर्गत शहापूर विधानसभा मतदारसंघातील वाडा तालुक्यातील आबिटघर येथे जलजीवन मिशन योजनेमधून सतरा गावांकरता प्रादेशिक नळ योजना मंजूर करण्यात आली आहे. यांसारखी अनेक विकास कामं महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या आशीर्वादानं शहापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय दौलतजी दरोडा साहेब यांच्या पाठपुराव्यानं होऊ घातलेली आहेत आणि पूर्ण होताना आपल्याला दिसून येत आहेत.
घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू.
काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.